नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत Ghavachya Pithacha Shira, म्हणजे कडाचा प्रसाद करणार आहोत. पाहूया तर आपण ही रेसिपी कशी करायची, व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा गव्हाच्या पिठाचा शिरा करण्यासाठी आपण इथे दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे, कारण आपण एक वाटी Ghavachya Pithacha Shira करणार आहोत, त्यासाठी दोन वाट्या पाणी पुरेसं आहे. आणि सर्व साहित्य वाटीने मोजून घ्या. आता यामध्ये मी पाऊण वाटी साखर घालत आहे. तर साखर तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे घाला. सध्या तर मी पाऊण वाटी घातलेलं आहे, जर लागलं तर नंतर सुद्धा मी यामध्ये साखर टाकणार आहे. आता इथे आपल्याला साखरेचा पाक करायचा नाही, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. तर गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे आणि चमच्याने असं ढवळत ढवळत आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. आता इथे साखर विरघळली आहे तेव्हा ही साखर आपण म्हणजे साखरेचं पाणी आपण बाजूला ठेवूया आणि इथे ठेवायचं आहे दुसरं भांडं आणि यामध्ये टाकायचं आहे अर्धी वाटी तूप. आता इथे तूप म्हणाल तर कोणतं घ्यायचं, तर प्रसाद जर करणार असाल तर साजूक तूप घ्या आणि जर रोजचं खाण्यासाठी जर तुम्हाला हा शिरा करायचा असेल तर मग तुम्ही वनस्पती घी घ्या, म्हणजे डालडा घ्या. इथे मी वनस्पती तूप घेतलेलं आहे. आता इथे तूप चांगलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये मी काजू आणि बदाम टाकत आहे आणि हे थोडेसे असे परतून घेते. तर आता हे काजू बदाम मी थोडेसे गरम करून घेतलेत, काढून घेते आणि थंड झाले की याचे तुकडे करून घ्या. आता ह्या तुपामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ एक वाटी टाकायचं आहे आणि गॅसची आच इथे मध्यम करायची आहे आणि गव्हाचा पिठाचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला परतवत राहायचं आहे. आता इथे तुम्ही रंग बघतच असाल तर इथे असा हलकासा चॉकलेटी रंग आहे, नंतर तुम्ही याचा रंग बदलताना दिसेल. आता हे गव्हाचं पीठ मध्यम आचेवरती आपल्याला सतत परतवत राहायचं आहे, हात जरासुद्धा थांबवायचा नाही. तर आता इथे बघा पाच मिनिटानंतर याचा रंग अगदी गडद असा चॉकलेटी झालेला आहे, म्हणजे तुपामध्ये हे पीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. तर आता हात थांबवूया आणि यामध्ये आपण जे साखरेचं पाणी केलेलं आहे ते थोडंसं घालूया. थोडं थोडं करून आपल्याला हे असं परतवून घ्यायचं आहे. एकदम असं पाणी टाकू नका, नाहीतर हात वगैरे भाजण्याची शक्यता असते, कारण गरम गरम आहे त्यामुळे वाफ अगदी हातावर येत आहे बघा. परत थोडं घालायचं आहे, असं थोडं थोडं घालत हे पीठ आपल्याला या साखरेच्या पाण्यात परतवून घ्यायचं आहे. आता संपूर्ण पाणी मी यामध्ये टाकत आहे.
आणि आपण जे बदाम आणि काजू भाजून घेतलेले तुपामध्ये तेही यामध्ये तुकडे करून टाकत आहे आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता गॅसची आच इथे मध्यम ठेवायचे. सुरुवातीला गॅसची आच आपण लहान ठेवलेली, आता मध्यम मी केलेली आहे. यामध्ये मी पाव चमचा वेलची पूड टाकत आहे. जर आवडत असेल तरच टाका, नाही टाकली तरी टाकेल, तसंही ऐच्छिक आहे. आता हे चांगलं असं परतवत राहायचं आहे. जोपर्यंत हा शिरा चांगला घट्ट होत नाही तोपर्यंत परतवत राहायचं आहे. यामध्ये तुम्हाला आणखीन काही सुके मेवे टाकायचे असतील ते टाकला तरी चालेल. तर आता इथे बघा पिठाने पूर्ण तूप शोषलं आहे, छान असा याचा गोळा होत आहे, म्हणजे आपला शिरा आता झाला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि एका भांड्यात काढून घेऊया. तर आपण केलेल्या Ghavachya Pithacha Shira तयार आहे आणि यामध्ये मी साखर अजिबात वाढवलेली नाही, जेवढी घेतलेली तेवढीच आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.